नमस्कार, परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुहूर्त मणी मंगळसूत्र बनवणार आहोत. आता साहित्य बघू. इथे मी दोन सुया घेतलेल्या आहेत, ती धाग्याला बांधून स्क्रू लागणार आहे. मुहूर्त मणी मंगळसूत्र बनवायला हा मोठा मणी, छोटे साईजचे गोल्डन मणी आणि काळे मणी, छोटे मोठ्या साईजचे काळे मणी. तर आपण बनवायला सुरुवात करूया. डबल पदर घेतलेला आहे आणि सुरुवातीला स्क्रू ओवून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला एका पदरामध्ये आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे आहे ते, तर हे निम्म्यापर्यंत ओवून घ्यायचे आहे ते. दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखेच मणी टाकून घ्यायचे आहेत. यानंतर हे बघा, एक गोल्डन मणी, एक काळा मणी, असे आपल्याला पाच मणी गोल्डन टाकायचे आहे ते. त्यानंतर मोठा मणी टाकायचा आहे आणि मुहूर्त मण्यानंतर परत आपल्याला एक गोल्डन आणि एक काळा असे परत आपल्याला पाच मणी टाकून घ्यायचे आहेत हे. आता ह्या दोन्ही पदरांमध्ये आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे आहे ते. यानंतर आपल्याला स्क्रू ओवून घ्यायचा आहे. आता इथे दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या आहे. तीन उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे. सुंदर डिझाईनचं मुहूर्त मणी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर हे जे मंगळसूत्र आहे ते नेहमी गळ्याबरोबर घालायचं आणि हे डेली यूजसाठी नेहमी ते गळ्यातच ठेवलं पाहिजे. ज्यांना गोयटरचा आजार असतो त्यांनी हे तर हे वापरास, किंवा ज्यांना नसेलही त्यांनीसुद्धा हे गळ्याबरोबर नेहमी मंगळसूत्र हे घातलं पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.